त्या झोपडीपर्यंत आपल्याला जायचंय.
बर, हा दम लागला तुमच्याकडे तर. या ठिकाणी खवा बनतो कसा ते पण आज बघणार थोड्या वेळाने.
कायला खातो आता चहा झाला.
आजी कुठं भांडी घासती सह्याद्रीच्या लाईनीमध्ये. कसं आहे, एक बाबा इकडून मळतोय, एक बाबा इकडून मळतोय. सगळ्या प्युअर गावठी गाया नाही का? आता गायन पाठीमागं कोण जातं? कोणीच नाही. अरे हे भारी काम आहे तुमचं. त्यांना शेणाचं काय करता तुम्ही?
मरा काय करीत हे असा जाताय धुवून जाऊन एवढ्या शेणाचा पैसा त्याला 1 लाख नसतं घेतलं का?
पैसा एक एक दागिना झाला असता ना.
आणि मग पावसाळ्यात नाही राडा.
आजीचं किचन आहे इकडं. आमच्या बायकांना घेऊन यायला पाहिजे दाखवायला.
दाखवायला.
ते देवाची आम्हाला नड होती, मग गायचं नाही राहत.
एकतर सोडून द्यायचे पण कोणाला द्यायचे नाही. मग ढाकोबावर अशी प्रथा आहे की या ठिकाणी गाय किंवा कोणतं कालवड देती नाही कोणालाच, उतरती काळा लागते, बरोबर ना?
हा राहत.
तर हे खावा बनवायला किती वेळ लागेल?
12:30ला.
म्हणजे 2 तास.
हा.
तुम्हाला असं जंगलात राहायला आवडतं का खरं?
मग आता काय करायचं?
असं नाही वाटलं का नवरा सोडून द्या? की कशाही परिस्थितीत नवऱ्याबरोबर साथ दिली पाहिजे आणि संसार केला पाहिजे.
हा ना. पाहिजे.
याला म्हणतात संसार. तुम्हाला खरंच नमस्कार, सलाम आमच्याकडनं. 1 किलो खवा या बाबाकडनं घेऊन जाऊया. बघा.
त्याचं बूट हरवलं होतं.
या ठिकाणी येऊन आम्हाला आमच्याच पाहुण्याने चुलीवरून जो काही बनवलेला खवा आहे तो खवा आम्हाला पाहुणचारासाठी दिलेला आहे. आता आपण
रोज खवा करायचा.
सकाळचं सकाळ, संध्याकाळचं संध्याकाळी. ना कुठेही बाजारात घ्या, भेटणारच नाही.
बरोबर आहे.
अहो त्याने पेड केलं वारला 5 मिनिटं नाही लागलं.
वाघांची काय भीती वगैरे?
हा येतो आज.
इथे झोपडी पण येतात म्हणजे पटेरी वाघ आहे का बिबटे आहेत?
ते नाही आपलं पटरी वाघ.
इकडे पटेरी वाघ आहेत.
खवा कसा असतोय, भेसीचा खवा कसा असतो आणि ओरिजिनल खवा कसा असतोय तो या ठिकाणी आल्यावरच आपल्याला कळेल.
आणि डोळे झाकून निवांत, तर दुकानामध्ये गॅरंटी नसती, तसं इथं डोळे झाकून खवा घ्यायचा. खवा तुम्हाला जुन्नरमध्ये पण भेटेल किंवा पिवड्या गावात सुद्धा भेटेल. हा व्हिडिओ बाबांचा जर तुम्हाला आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका. आणि